बाराही महिने प्रत्येक महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग हा येतच असतो. विशिष्ट दिवशी विशिष्ट नक्षत्र, संयोग, तिथी जुळून आल्यानंतर आपण जी सेवा, उपासना, जी कामे करतो त्यामुळे आपले जीवन अतिशय सुखकर होत असते आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जी संकटांना तोंड देत असतो, संकटांना तोंड देण्यासाठीचे बळ हे ह्या उपासना, ह्या सेवा आपल्यासाठी करत असतात. या महिन्यामध्ये म्हणजेच ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत कधी आहे, प्रत्येकच येणाऱ्या गुरुपुष्यामृताला सेवा, उपासना काय करावी, त्याचप्रमाणे कोणती कार्ये करावीत की ज्यामुळे आपल्या कुटुंबावरती ईश्वराचा कृपादृष्टीचा हात राहू शकतो, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. गुरुवारी येणाऱ्या गुरुपुष्यामृताला ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. गुरुवारी येणारा पुष्यनक्षत्र म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. या दिवशी केलेली खरेदी, केलेले कार्य, दान, पूजा, उपासना हे आपल्याला दुपटीने यश आणि समृद्धी देणारे असते. या दिवशी लक्ष्मी मातेची, आपल्या आराध्य गुरूंची, कुलदेवतेची केलेली सेवा ही विशेष फलदायी ठरत असते. लक्ष्मीची कृपा राहते आणि म्हणूनच या दिवशी विशेष सेवा, उपासना कराव्यात. त्यामुळे आपले मन देखील शांत राहते, आपली निर्णय क्षमता, संयम क्षमता वाढत असते आणि आपले दैनंदिन जीवन देखील आणि जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या संकटांमध्ये आपण तग धरून राहू शकतो. ऑगस्ट 2025 मध्ये म्हणजेच 21 ऑगस्ट 2025 वार गुरुवारी गुरुपुष्यामृत योग येत आहे. या दिवशी सकाळी 6:23 गुरुपुष्यामृत योग सुरू होत आहे. तो उत्तर रात्री 12:08 असणार आहे. म्हणजेच पूर्ण दिवस गुरुपुष्यामृत योग असणार आहे. या दिवशी काय करायचे आहे ते आपण पाहूया. लवकर उठावे, स्नान करावे, सूर्याला अर्घ द्यावे. या दिवशी शक्यतो प्रयत्न करा की पिवळ्या रंगाचे वस्त्रे म्हणजेच कपडे घालावेत. या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. हळदीचे लेपन म्हणजेच थोडी हळद, त्यामध्ये गोमूत्र, गुलाबजल किंवा साधे पाणी मिसळून हे मिश्रण आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लेपन करायचे आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती देवीचे पावले काढावीत, समोर रांगोळी काढावी, हळद कुंकू व्हावे. आपल्या घरातील कुलदेवता, कुलदैवत म्हणजेच स्त्री कुलदेवता आणि पुरुष कुलदैवत यांच्यावरती आज जरूर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. देवांना सुगंधी अत्तर लावायचे, हळद कुंकू चंदन लावायचे, सर्व देवांना फुले वाहायची. प्रयत्न करा की या दिवशी पिवळ्या रंगाची फुले तुम्ही देवांना वाहा. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाच्या दिव्याने प्रथम गणपतीची आणि त्यानंतर आपल्या कुलदेवतेची आणि कुलदैवताची आरती करायची आहे. यथाशक्ती नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सेवा उपासना करायच्या आहेत. या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावे. श्रीयंत्र नसेल तर देवीच्या टाकावर, देवीच्या कॉईनवर किंवा सुपारीला आपण देवता स्वरूप मानून सुपारीवरती देखील कुंकुमार्चन करता येते. कुंकुमार्चन करत असताना देवीचा कोणताही मंत्र किंवा स्तोत्र वाचायचे आहे. प्रत्येक मंत्राला किंवा स्तोत्रातील प्रत्येक श्लोकाच्या शेवटी हे कुंकू व्हायचे असते. देवीच्या मंत्रामध्ये तुम्ही श्रीम ओम महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी देव्ये नमः, लक्ष्मीचा गायत्री मंत्र, ओम कुलदेवताये नमः, नवार्ण मंत्र, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, बीज मंत्र, सप्तशतीमधील मंत्रांचे उच्चारण देखील तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे स्तोत्रांमध्ये महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त, देवीची नावे म्हणजेच ललिता सहस्त्रनाम इत्यादी स्तोत्रांचे तुम्ही पठण करून देखील कुंकुमार्चन करू शकता. 16 वेळा श्रीसूक्त, 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम अशा क्रमामध्ये देखील तुम्ही स्तोत्रांचे पठण करून कुंकुमार्चन करायचे आहे. त्यानंतर या दिवशी आपल्या गुरूंची देखील सेवा आपल्याला करायची आहे. गुरूंच्या सेवेमध्ये जर त्यांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांना देखील तुम्ही अभिषेक करू शकता. त्यांना देखील हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून, चंदनाचा टिळा लावून तुम्ही फुले व्हायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे, त्यांची आरती करायची आहे. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ श्री गजानन जय गजानन इत्यादींप्रमाणे जर तुम्ही इतर कोणते देखील गुरु केले असतील तर त्यांचे मंत्र देखील तुम्ही किमान एक माळ आणि जास्तीत जास्त 11 माळी जप करायचा आहे. गुरुचरित्र, नवनाथ पारायण, सप्तशती ग्रंथ हे मूळ ग्रंथ शक्य असतील तर जरूर पठण करायचे आहेत. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर ह्या सर्व ग्रंथांचे संक्षिप्त ग्रंथ देखील उपलब्ध आहेत, त्याचे देखील तुम्ही पठण केले तरी चालणार आहे. या दिवशी दानाला महत्त्व आहे. तसेच वर्षभर दर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण काही नियम पाळायचे आहेत. दर गुरुवारी पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही घालायची आहेत. दर गुरुवारी पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचे फळ तुम्ही गरिबांना दान करायचे आहे. त्याचप्रमाणे दर गुरुवारी गाईला चारा, पिवळ्या पदार्थांचे, फळांचे, मिठाई दान करायचे आहे, म्हणजेच गाईला खाऊ घालायचे आहे. तसेच गरिबांना देखील तुम्ही दान करायचे आहे. त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत राहतात.
निपुत्रिकांना संतती प्राप्ती होते, घरामध्ये समृद्धी येते, आरोग्य तसेच आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या आपोआप सुटत जात असतात किंवा त्या सुटण्यासाठी ती योग्य ती दिशा मिळत राहते. म्हणूनच गुरुपुष्यामृता दिवशी गुरुवारी केलेली प्रत्येक सेवा खूप खूप फलदायी ठरते. सर्व योग जुळणारे दिवस किंवा तिथी संयोग हे केवळ आपण सतत ईश्वराच्या सानिध्यामध्ये राहण्यासाठीच आहेत. याद्वारे ईश्वर आपल्या सदैव पाठीशी आणि सोबत असल्याचा प्रत्यय येत असतो. प्रत्येकच सेवा ही आपल्याला प्रत्येकाला जमेल असं नाही. काही गृहिणी आहेत की ज्यांना घरामध्ये सर्व कामे बघून सगळं करायचं असतं, जे पुरुष आहेत की ज्यांना ऑफिसमध्ये जायचं असतं, नोकरी आहे, त्यामुळे काही गोष्टी जमत नाहीत. पण तुम्ही संकल्प करून किंवा निश्चय करून प्रत्येक गुरुवारी एखाद्या ग्रंथाचे, एखाद्या मंत्राचे, इतक्या माळाचे, इतक्या माळी जप करणार असे तुम्ही संकल्प करून ही सेवा आपण करू शकतो. त्यातील येणारे अनुभव देखील हे अत्यंत समाधानकारक असतात. आपल्याला जमेल तसे आणि आपल्याला होईल त्या वेळेमध्ये आपण होईल तितकी सेवा उपासना करून हा अनुभव प्रत्येकाने घ्यायचा आहे. सर्वांना गुरुमय शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.